तो क्षण आठवला तर शेटजी आजही आमच्या अंगावर काटा येतो आणि आमच्या डोळ्यात पाणी येतं. अशी भयानक पूर परिस्थिती होती. आमच्या गावातील तरुण वर्ग असेल, आर्मीचं कॅम्प असेल, ह्या लोकांनी जे आम्हाला मदत करून गावाच्या बाहेर काढण्याचं जी श्रेय केलं, जी मदत केली, की त्यावेळेस काय झालं की संध्याकाळी पाणी जास्त साहेब आट वाढायला लागलेलं होतं. आणि आम्हाला ह्याच्या अगोदर शंभर वर्षापूर्वी सुद्धा कधी की जुनी माणसं सांगतात की एवढं पाणी कधीच वाढलेलं नव्हतं, कधीच आलेलं नव्हतं. त्याच्यामुळं आम्ही बी थोडं गाफील राहिलो. आणि अचानक ज्या वेळेस वरून आम्हाला मेसेज यायला लागले कोळेगाव धरणाच्या पाटबंधारे खातो खात्यातून की असा असा एवढा एवढा विसर्ग अचानक पाऊस जास्त झाल्यामुळे सोडायला लागले, त्यावेळेस आम्हाला भीती वाटायली आणि एक तासाला कमीत कमी पंचवीस तीस फूट असं पाणी वाढत होतं. त्याच्यामुळं भयानक पूर परिस्थिती निर्माण झाली आणि गावातली लोक पूर्ण बेभान झाली, भीतीचं निर्माण वातावरण म्हणजे भीती तयार झाली. त्याच्यामुळं प्रत्येकाने आपापली जनावर असतील, घरातली माणसं असतील, कुटुंबातली, ज्या त्या मार्गाने जे जी त्यानं बाजूला जायचा विचार केला. आणि गावातली दहाच घरं फक्त साहेब राहिली होती भिजायची, म्हणजे पूर्ण गाव आमचं टोटल पाण्यातच होतं. तुम्ही आता या येताना बघतच आलात की रानातल्या शेतीचं पण कसं खूप वाटोळं झालेलं आहे ते. गेल्या वर्षी दुष्काळ परिस्थिती होती, यंदा कसं तरी लोकांनी कर्ज पाणी हे ते काढून ऊसाची पिकं जोमात आणली होती, तर ती पण पूर्ण वाहून गेलेली आहेत. आणि गोरगरिबांचा तर पूर्ण संसारच गेलेला आहे, घरातले याला कपडे पण राहिलेले नाही. मग ह्या अवस्थेत की तुम्ही जे आम्हाला फुल नाही फुलाची पाकळी म्हणजे मदत करायला लागला आहात की आमच्या गावाला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या गावाला चारही बाजूनी पाणी असल्यामुळे कुठलीही मदत लवकर पोचली नाही. प्रत्येक जण तुमच्यासारख्या दानशूर लोकांची इच्छा होती की राहुल नगरला जावं, पण तुमचा बी न विलाज होता. ह्या गावाला एकतर आमच्या मनावा असा बाहेर निघण्यासाठी कुठलाही एकही रोड नाही, त्याच्यामुळं तुम्हाला पण आमच्याकडे येता आलं नाही आणि आम्हाला पण बाहेर कुठं जास्त कोणाशी संपर्क साधता आला नाही, कारण बावीस दिवस लाईट नव्हती. लाईट नसल्यामुळं आमचे कॉन्टॅक्ट पूर्ण बंद झाले, ते मोबाईल बंद झाले. तो प्रसंग आठवून आणि तुम्ही जे आम्हाला एक मानवतेचा धर्म म्हणून पाळला पाळला आणि त्या धर्माचं तुम्ही पालन पोषण करून आमच्या गावाला जी मदत करायला लागलात, त्यात शहीद मेजर कृणाल मनागीर गोसावी सामाजिक बहुउद्देशीय संस्था कळमवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, श्री सुनील शेटजी भराटिया संचालक उद्योजक राधेश्याम बा बालग्राम पानगाव, महेश मस्के चित्रकार सदस्य सदस्य संस्था, मयूर आतकी प्रकल्प संस्थक गुंज फाउंडेशन दिल्ली, शिवशंकर गोसावी संस्थापक अध्यक्ष. ही जी सर्व तुमची टीम आहे या टीमचे मी समस्त राहुल नगर ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. आणि इथून पुढच्याही काळात जर असेच आमच्यावर साहेब वेळ आली, अडचण आली तर आमच्या पाठीशी असंच उभं राहा, एवढी मी गावकऱ्यांच्या वतीने विनंती करतो.